त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार. आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. की सत्तेमध्ये येणं, संविधान वाचवणं हा आमचा असणारा एक भाग आहे. आणि जे काही मराठा समाज आणि ओबीसी याच्यातलं जे भांडण लावण्यात आलेलं आहे ते वाढणार नाही आणि त्याच्यामधनं असणारं योग्य तोडगा निघेल आणि महाराष्ट्राची शांतता ही जशीच्या तशी राहील हे पाहणं हे हे आमचं नवीन वर्षाचं संकल्पना आहे.
तुम्ही काल पवार साहेबांना भेटलात अशी चर्चा सुरू आहे, काय चर्चा झाली?
ते पा माझं म्हणणं असं आहे की आम्ही आता सर एकत्र येणारच आहोत. त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने कुठे आणि कधी नाही कधीतरी भेटणे होणारच आहे. त्याच्यामुळे स्पेक्युलेशन करण्यामध्ये आता काय अर्थ राहिलेला नाही. म्हणजे ज्या ज्यावेळेस आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला सर इंडियामध्ये सहभागी घ्या, त्याच्यामुळे असणारं इन ते इन्क्लूड आहे की एन सी पीसुद्धा इन्क्लूड आहे, काँग्रेससुद्धा आहे, शिवसेनासुद्धा आहे. त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार. झाली भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेन.
इंडिया आघाडीत इंडिया आघाडीत कधी अ, प्रवेश होतोय साहेब आपला?
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.